नर्मदे हर. सकाळचे साधारण 5:45च्या सुमारास मैयाच्या तटावर जाऊन आंघोळ करण्यासाठी गेलो होतो. 5:45 वाजता देखील एवढाच गडद असा अंधार होता. त्या अंधारातच जाऊन मैयाच्या किनाऱ्यावर आंघोळ वगैरे आटोपली. आपण पाहू शकतो या आश्रमामध्ये असलेली आमची सोय. सुरुवातीला दाखवलेल्या कुटीमध्ये रात्रभर विश्रांतीसाठी समोर दिसत असलेल्या कुटीमध्ये विश्राम केला. सकाळी उठल्यानंतर आंघोळ वगैरे झाल्यानंतर पूजा अर्चना केली.
नाही नाही.
त्यानंतर येथे असलेल्या नर्मदेश्वराचे दर्शन घेतले आणि येथे असलेल्या बाबाजींकडून निरोप घेतला. त्यांनी चहाच्या प्रसादीसाठी बोलावले. चहाची प्रसादी घेतली आणि येथे रात्री धुवून टाकलेले कपडे बघितले, ते अजूनही ओले चिंब होते. त्यांना घेतले एका पिशवीमध्ये बांधून आणि तसेच आता 7 किलोची बॅग ही 9 किलोची झाली होती ओल्या कपड्यांमुळे.
अच्छा. Love you. Love you, love you.
बरेच कपडे ओले होते. तसेच घेऊन आता पुढे कुठेतरी थांबून दुपारच्या प्रसादीच्या वेळेस ते सुकवायचे असा विचार करून ते ओझे बरोबर घेऊन चालायला सुरुवात केली.
सकाळचे 7:20 झालेत. चालायला सुरुवात झाली. नर्मदे हर.
हा रस्ता काही वेळाने डांबरी रस्त्याला लागला. डांबरी रस्त्यावरून आता चालायला सुरुवात झाली होती. दोन्ही मैयाच्या किनाऱ्यावरूनही पाऊलवाट होती आणि काही वेळा डांबरी रस्ताही होता. त्यामुळे थोडंसं एकटं चालत असताना या डांबरीचा वापर करत होतो आणि जिथे पर्याय नसेल तिथे मैयाच्या तटावरूनच चालत होतो. काही वेळात कोवा डोंगरी या ठिकाणी येऊन पोहोचलो. कोवा डोंगरीतून हा रस्ता आता एका डोंगरातून जात होता. साधारण 2.5-3 किलोमीटरचा हा डोंगरी रस्ता होता. सोबत मैया आणि मी असे आम्ही दोघेच या रस्त्याने चालू होतो.
जिकडे पाहावे तिकडे जंगलच जंगल होते. मध्येच कुठेतरी एखादे आदिवासी यांचे घर होते, तर जंगलामध्ये कुठेतरी लाकूड फाटा तोडण्यासाठी आलेले एखादे आदिवासी बांधव दिसत असत. तर या शांत वातावरणात पशु दिसत नव्हते, परंतु पक्ष्यांचा सुंदर असा आवाज मात्र होत होता. अत्यंत सुंदर असे पक्ष्यांचे येथे आवाज आपल्याला ऐकायला मिळाले. त्यांचे आवाज ऐकत ऐकत या शांत वातावरणाचा आनंद घेत या पायवाटेनं पुन्हा एकदा या जंगलातूनच
नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.
या डांबरी रस्त्याला लागलो. येथून मात्र एखाद दुसरा व्यक्ती समोरून येताना आणि जाताना दिसत होता. साधारण इथून 2 किलोमीटर अंतरावर बिलगड हे गाव होते. चालत चालत पक्ष्यांचे आवाज ऐकत, मैयाचे नामस्मरण करत या रस्त्याने चालू लागलो. बिलगड येथे पोहोचल्यानंतर एका बाबाजींनी आणि माताजींनी चहाच्या प्रसादीसाठी बोलावले. त्यांच्याकडून चहाची प्रसादी ग्रहण केली आणि पुन्हा पुढे चालायला सुरुवात केली. अत्यंत ग्रामीण भाग होता. आपण पाहू शकतो कौलारू घरं, बाजूला कुडाची भिंती, अशी या खेड्याची कहाणी. येथून पुढे गेल्यानंतर एका पायवाटेने चालायचे होते. ही पायवाट मैयाच्या किनाऱ्यावरून आपल्याला पुढच्या आश्रमापर्यंत घेऊन जाईल. आता बऱ्यापैकी जंगलाचा भाग लागलेला होता. बाजूलाच मैयाचा किनाराही होता आणि ही पायवाट एका शेताच्या बाजूने चालत होती. तिथून थोडासा पुढे गेल्यानंतर पाहिलं तर सरळ ही वाट मैयामध्येच जात होती. त्यामुळे अंदाजा घेत या वाटेने पुढे गेलो, परंतु पुन्हा माघारी यावं लागलं.
कारण इथून पुढे रस्ता नव्हता. चार पावलं परत माघारी आलो आणि या उंच कड्याच्या बाजूने चालायला सुरुवात झाली. वर पाहिलं तर असा उंच कडा होता डोंगराचा आणि बाजूला मैया, त्याच्याच सोबत ही पायवाट. पायाखालून सरडा जरी गेला तरी काळजात धसवावं एवढी नीरव शांतता. आपण पाहू शकतो कशा प्रकारे ही पायवाट आहे, कारण चालताना खाली लक्ष देऊन चालावे लागत होते, कारण तुम्हाला अंदाजा येतच असेल, पायवाटेतून घसरल्यावर मैयामध्ये अर्पण. अशा परिस्थितीतून चालत चालत मैयाच्या तटाने आनंद घेत घेत चालू होती. अत्यंत सुंदर असा परिसर होता. अगदी जे मनाला भावलं होतं आणि जे मनामध्ये ठरवलं होतं तशाच प्रकारचे आता रस्ते लागू लागले होते. आनंदही तेवढाच होत होता. थोडीफार मनामध्ये भीती वाटायची, परंतु सोबतीला मैया असल्यामुळे ती भीती देखील नाहीशी होत होती. थोड्याच वेळात साधारण 11:30 11:45च्या सुमारास मी दुपटा संगम येथे येऊन पोहोचलो. येथे असलेल्या आश्रमात येऊन पोहोचलो. येथे असलेल्या माताजींनी सर्वात प्रथम चहाची प्रसादी दिली. त्यांच्याकडून चहाचे प्रसादीचे सेवन केले. येथे असलेल्या महादेवाचे दर्शन घेतले, आसन लावले, कारण पुढे साधारण 12 ते 15 किलोमीटरपर्यंत कोणतेही आश्रम वा गाव लागणार नाही. त्यामुळे थोडा वेळ विश्रांती घ्यावी आणि पुढे चालावे असा निश्चय केला. येथून मैयाचे स्वरूप अगदी सुंदर दिसत होते. याचा आनंद घेत थोडा वेळ बसलो. माताजींनी विचारले, तुम्ही थांबणार की जाणार? पटकन तोंडातून निघाले, जाणार. त्यांनी त्यांच्या देवघरातून एक सफरचंद काढून दिला.
मी पुन्हा एकदा विचार करावा, कारण पुढे 12 ते 15 किलोमीटरपर्यंत कोणते गाव नसल्यामुळे खाण्यापिण्याची सोय लागणार नाही. या उद्देशाने पुन्हा एकदा माताजींना म्हणालो, माताजी, दुपारच्या जेवणासाठी मी इथेच थांबेल. त्या म्हणाल्या, काही हरकत नाही. त्यानंतर तेथेच बसून दुपारच्या प्रसादीची वाट पाहू लागलो. साधारण 1:30च्या आसपास त्यांनी प्रसादी दिली. प्रसादी करता करता 2 वाजले. प्रसादी ग्रहण झाल्यानंतर तेथे माझ्यानंतर एक बाबाजी आले होते. त्यांनी सांगितले की इथून पुढे आता सध्या तरी चालू नको, उद्या सकाळी परत एकदा सुरुवात कर, म्हणजे तू 15 ते 18 किलोमीटरपर्यंत चालू शकशील. आता तुला पोहोचायला रात्र होईल, कारण रस्ता खूपच खराब आहे आणि मैयाच्या तटाने चालायला येथे दगडधोंडे आहेत. इथून मागे तू चाललास तो रस्ता थोडासा चांगला होता, परंतु इथून पुढचा रस्ता थोडासा खडतर असल्यामुळे तू आजची रात्र येथेच थांबावे असे त्यांनी सल्ला दिला. म्हणून मैयाचा आशीर्वाद म्हणून त्यांचा सल्ला मानला. रात्रीचा मुक्काम येथेच आहे. नर्मदे.